नमस्कार मित्रांनो भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो आपण बद्रीनाथविषयी ऐकलेलेच असेल परंतु भगवान विष्णूमुळे प्रभू शंकराला आपले घर कसे सोडावे लागले त्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बद्रीनाथमध्ये त्यांची कथा हे आपल्याला माहीतच आहे इथे शिव आणि पार्वती राहायला होते हे hey, हिमालयात सुमारे दहा हजार फूट उंचीवर एक भव्य ठिकाण आहे एके दिवशी नारद मुनी विष्णूकडे गेले आणि म्हणाले तुम्ही मानवतेसाठी एक वाईट उदाहरण आहात पूर्ण वेळ तुम्ही फक्त आदिशेषावर पडलेले असता आणि तुमची पत्नी लक्ष्मी ती तुमची सतत सेवा करत असते आणि ती देखील गरजेपेक्षा जास्त तुम्ही पृथ्वीवरील इतर जीवांसाठी आदर्श उदाहरण नाही आहात जीवसृष्टीतील इतर जीवांसाठी तुम्ही काहीतरी उपयुक्त केले पाहिजे ह्या सुटण्यासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी विष्णू खाली हिमालयात आले आणि त्यांची साधना करण्यासाठी योग्य जागा शोधू लागले त्यांना बद्रीनाथ सापडले एक सुंदर असे घर ज्यात सर्व काही होते त्यांना हवे होते तसे त्यांची साधना करण्यासाठी उत्तम जागा त्यांना तिथे घर सापडले आणि ते दार उघडून आत गेले पण नंतर त्यांना कळाले की हे तर शिवाचे निवासस्थान आहे आणि तो माणूस भयंकर आहे जर त्यांना राग आला तर तो अशा प्रकारचा आहे की तो तुमच्यासोबत स्वतःला देखील गळा कापून टाकेल खूपच भयंकर माणूस तर विष्णूने एका लहान मुलाचे रूप घेतले आणि घरासमोर बसले आणि पार्वती जे फिरायला गेले होते घरी परत आले जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना घरासमोर एक लहान बाळ रडत होते या लहान मुलाला इतके रडताना पाहून पार्वतीची ममता जागी झाली आणि त्या मुलाजवळ जाऊन त्याला जवळ घ्यावे असे तिला वाटत होते शिवाने तिला अडवले आणि म्हणाले त्या मुलाला हात लावू नकोस त्यावर पार्वतीने प्रतिउत्तर दिले किती कठोर आहात तुम्ही तुम्ही असे कसे म्हणू शकता शिव म्हणाले हे चांगले मूल नाही ते आपल्या दारी स्वतःहून कसे आले आजूबाजूला कुणीच नाही बर्फामध्ये त्याच्या आई वडिलांच्या पायांचे ठसे नाहीत हे मूल नाही पण पार्वती म्हणाले ते काही नाही माझ्यातली आई ह्या मुलाला असे सोडू शकत नाही आणि ती मुलाला घरात घेऊन गेली ते मूल तिच्या मांडीवर बसून खूप आनंदी होते शिवाकडे आनंदाने पाहत होते शिवाला याचे परिणाम माहीत होते पण तो मनाला पाहूया काय होते पार्वती ते पार्वतीने मुलाचे सातवन केले आणि त्याला खाऊ घातले त्याला घरात सोडले आणि शिवासोबत जवळच्या गरम पाण्याच्या झऱ्यावर अंघोळीला गेली जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना दार आतून बंद दिसले पार्वती हैराण झाली दरवाजा कोणी बंद केला शिव म्हणाला मी तुला सांगितले होते मुलाला उचलू नकोस तू मुलाला घरात घेऊन आलीस आणि आता त्याने दार बंद करून घेतले पार्वती म्हणाले आता आपण काय करायचे शिवाकडे दोन पर्याय होते एक म्हणजे त्याच्या समोरील सर्व काही जाळून टाकायचे दुसरा म्हणजे दुसऱ्या रस्त्याने निघून जायचे तर तो म्हणाला चल दुसरीकडे कुठेतरी जाऊ कारण हे तुझे प्रिय मूल आहे मी त्याला हात लावू शकत नाही अशा प्रकारे शिवाने स्वतःचे घर गमावले आणि शिव आणि पार्वती स्वतःच्या देशात परदेशी बनले ते आजूबाजूच्या परिसरात फिरले राहण्यासाठी आदर्श जागेचा शोध शोधत आणि शेवटी केदारनाथमध्ये स्थायिक झाले तुम्ही विचाराल त्याला हे माहीत नव्हते का शिवशंकराला माहीत होते तर मित्रांनो तुम्हाला केदारनाथची ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भगवान विष्णूमुळे प्रभू शंकराला आपले घर गमावे लागले हे तर प्रभू शंकराला माहीतच असेल परंतु आपल्या प्रिय विष्णूंना त्यांनी ते जागा देऊन टाकली तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील धन्यवाद मित्रांनो